समृद्धी महामार्गावर कोपरगाव तालुक्यातील धोत्रे शिवारात शुक्रवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रेलरला भरधाव स्विफ्ट कार धडकल्याने झालेल्या भीषण अपघातात 3 जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला असून दोघे जखमी आहे. जखमींवर वैजापूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे, तर तिघांचे मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. 2 दिवसांपूर्वी याच परिसरात अपघात होऊन कल्याण येथील दोघा तरुणांचा मृत्यू झाला होता आणि आज पुन्हा 3 जणांचा मृत्यू झाला आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 21 BF 9248 या कारमध्ये 5 जण जालन्याहून शिर्डीच्या दिशेने जात असताना कोपरगाव तालुक्यातील धोत्रे शिवारात चॅनल नंबर 504 जवळ रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या कंटेनर क्रमांक MH 46 AF 9833 याला पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये स्विफ्टमध्ये असलेले तिघांचा जागीच मृत्यू झाला असून दोघे जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. ही धडक इतकी जोराची होती की स्विफ्टचा पुढील भाग पूर्णतः चक्काचूर झाला आहे. दरम्यान कंटेनर चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी तसेच महामार्ग पोलीस उपनिरीक्षक विशाल सनस ठोंबरे आणि कर्मचारी तसेच QRV team आणि MSFचे जवान तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि जखमींना वैजापूर येथील रुग्णालयात पाठवले. रात्री उशिरापर्यंत मृतांची नावे मात्र समजू शकली नाही. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.